नमस्कार. आता प्रिया ही विमलला सांगत असते, तुला सांगितलेलं कळत नाही का? पहिलं ते हातातलं काम सोड आणि मला आत्ताच्या आत्ता कॉफी बनवून दे. तेव्हा सायली म्हणते, नाही बनवणार ती कॉफी, तुला पाहिजे ना तर तू घे बनवून. आता मात्र प्रियाला खूप राग येतो. प्रिया पुढे येते आणि सायलीला म्हणते, तुझा काय संबंध आहे बोलण्याचा? ती घरातली मोलकरीण आहे ना, त्यामुळे मी तिला कामं सांगणार आणि तिने घरातल्यांची कामं करणं हेच तिचं काम आहे. तू का मध्ये बोलतेस? तू काय स्वतःला शाणी समजतेस? मी सुद्धा या घरची सून आहे, त्यामुळे मी मोलकरणीला कामं सांगू शकते. आता तुलाच या घरातली कामं करायची असतात, तुला सुद्धा या घरातली कामं करायची गरज नाही आहे, तुलाच या घरची मोलकरीण बनायचं असतं. तेव्हा आता सायली म्हणते, प्रिया प्रिया तोंड सांभाळून बोल, तू काहीही बोलतेस, आता तुझ्या मर्यादा क्रॉस करतेस. तेव्हा प्रिया म्हणते, नाही, मी सांगितलं ना आत्ताच्या आत्ता मला कॉफी पाहिजे. आणि विमलला ती ढकलायला जाते तेवढा सायलीमध्ये येते. तेव्हा प्रिया ही रागाने सायलीलाच ढकलून देते आणि सायली जाऊन खाली पडते. तेवढ्यात घरातले सर्वजण तिथे येतात. अर्जुनला आता राग येतो. अर्जुन जाऊन सायलीला उचलतो आणि प्रियावर धावून जातो आणि म्हणतो, अक्कल बिक्कल आहे की नाही तू तुला? तू माझ्या बायकोला ढकलून दिलंस, लाज नाही वाटत तुला असं वागताना? तेव्हा प्रताप, पूर्णाजी, कल्पना, अश्विन सर्वच तिथे असतात. आता सर्वजण पुढे येतात आणि म्हणतात, तन्वी तन्वी तुझं हे काय वागणं, तू असं कसं वागू शकतेस, तू तिला ढकलून का दिलंस? तेव्हा प्रिया आता मुद्दाम खोटं नाटक करायला सुरुवात करते. मी विमलला काम सांगत होती तर ही मला ढकलून देत होती म्हणून मी हिला ढकलून दिलं. तेव्हा आता विमल म्हणते, खोटं बोलते, खोटं बोलते ही, असं काहीही झालं नाही आहे. उलट सायलीताई त्यांना समजावत होत्या, पण त्या समजून घ्यायला तयारच नाही. त्याच माझ्यावर हात उचलायला आलेल्या, पण सायलीताई मध्ये गेल्या तेव्हा त्यांनी सायलीताईला ढकलून दिलं. ते ऐकून आता घरातल्यांना राग येतोच. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, शी तन्वी, काय तुझं हे वागणं? अगं आजकाल तुझं वागणं खूप विचित्र होत चाललं आहे. सकाळीसुद्धा तू खोटं बोललीस की सगळं जेवण मी बनवलं म्हणून, आणि आता तुझं हे असं वागणं, अगं का तू असं करतेस, का असं वागतेस? तेव्हा कल्पना म्हणते, हो तन्वी, मला सुद्धा तुझं हे वागणं अजिबात पटलेलं नाहीये. प्रताप म्हणतो, काय हे, या वागण्याला कल्पना तू कशी काय साथ देतेस, तू बोल ना काहीतरी. कल्पना म्हणते, मी बोलते ना आता. तेव्हा प्रताप म्हणतो, शी शी, मला हे वागणं अजिबात पटलेलं नाहीये, सुभेदारांच्या सुनेला हे वागणं पटतच नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, मूर्ख आहे ही मूर्खबाई, हिला अक्कलच दिली नाहीये देवाने. तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोवर हात उचलायची? मी ना तुझ्यावर केस ठोकू शकतो हां, आणि तुला अटक करू शकतो, लक्षात ठेव. तेव्हा आता अश्विन पुढे येतो आणि म्हणतो, तन्वी का असं वागलीस, का तू असं केलंस, का तू तिला ढकललंस? तेव्हा आता लगेच परत प्रिया खोटं बोलायला सुरुवात करते. तेव्हा सायलीला राग येतो. सायली म्हणते, बा झालं तन्वी, तुझं खूप ऐकून घेतलं, तुझी ही मनमानी आम्ही सहन करणार नाही. तुला जर या घरात राहायचं असेल ना तर शि सरळ शिस्तीत राहायचं. या घराचे काही नियम आहेत, ते पाळलेच गेले पाहिजेत. विमलताईंना मान या घरात मिळालाच पाहिजे. कशी बोलतेस तू त्यांच्याशी? तुला जरा काही तारतम्य आहे की नाही तुझ्या वागण्यामध्ये? तेव्हा आता लगेच प्रियाला राग येतो. प्रिया म्हणते, तू का मला शिकवतेस? तेव्हा अर्जुन म्हणतो, शिकवणार, कारण ती या घरची मोठी सून आहे, त्यामुळे ती तुला शिकवणार. तुला अक्कलच नाही आहे ना, म्हणून ती तुला सगळं शिकवणार. आता अर्जुन, सायली, घरातले सर्वच जण प्रियाला खूप काही बोलत असतात, पण अश्विन मात्र काही बोलत नाही, कारण चुकी ही प्रियाची असते हे तो कळून चुकलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.